ठरलं तर मग मालिका खूप सुंदर चाललेली आहे प्रेक्षकांनो. आणि आता महिपत तर पकडला गेलाय, आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. महिपत खूप मोठ्या कारस्थानाच्यामुळे आता पकडला गेलेला आहे. पण महिपत पकडला गेल्यावरती आता इकडे प्रियाचं भयंकर सत्य तर समोर येण्यासाठी खूप मोठं आता नियतीनेच कांड रचलंय. आता प्रियाचं हे सत्य समोर येऊ नये म्हणून प्रिया स्वतः पोलीस स्टेशनला जाऊन जी महिपतची भेट घेते तीच भेट तिच्या अंगलट आले. कारण आता ज्या वेळेला महिपत पकडला गेलाय त्याच वेळेला सगळ्यांनी मिळून सापळा रचत जे काही आता सगळं महिपत बोलतोय ते ऐकण्याचं प्लॅनिंग केलंय प्रेक्षकांनो. आणि मग काय, कारण आता महिपत इतका बेरकी आहे की तो सत्य काही सांगणार नाहीये हे तर सगळ्यांना माहितीच आहे. आणि याच कारणास्तव महिपतला अडकवण्यासाठी किंवा महिपतचं सगळं सत्य शोधण्यासाठी जो डाव रचलाय त्यात आता प्रिया तर जबरदस्त अडकलेली गेले. म्हणजे नागराज तर मुळातच अडकलाय, पण प्रिया कुठेतरी वाचणार होती, पण प्रिया सुद्धा या सगळ्यामध्ये अडकली गेली. आता असं नक्की काय घडलंय, महिपत प्रियाचं बोलणं रविराज आणि प्रतिमाने कसं ऐकलंय, नक्की काय घडलंय जबरदस्त एपिसोडमध्ये पाहू. आता प्रेक्षकांनो, महिपत तर पकडला गेलेला आहे, पण महिपत पकडला गेला असला तरी अजूनही सत्य समोर येणं अजून बाकी आहे. आणि त्या आता इकडे रविराज आलेले आहेत. रविराज अर्जुनला सांगतायत काय झालंय. अर्जुन सगळं सगळं सत्य आता सांगतोय आणि अर्जुन सांगतोय की सिनियर तो तर पकडला गेलाय, पण आता तुझ्या अपघाताचं जे काही भयंकर सत्य आहे ते सुद्धा आता समोर येणार आहे. त्यावरती रविराज म्हणतात पण अर्जुन, अर्जुन सांगतो नाही, आता इथे काहीच बोलायचं नाहीये, जे काही बोलायचं आहे ना ते फक्त आपणच बोलायचं आहे आणि सगळं प्लॅनिंग आता आपणच ठरवायचं आहे. प्रेक्षकांनो, महिपत पकडला गेल्यावरती खऱ्या अर्थाने पुढच्या गोष्टी आता सुरू झालेल्या आहेत. एक नागराजला कळालंय की महिपत पकडला गेलाय. प्रिया नागराजला कॉल करते आहे आणि नागराजला प्रिया आता सांगते, एक काम करा, आत्ताच्या आत्ता तुम्ही इथून निघा, इथून निघायचं आहे आणि त्यानंतर मग लगेचच महिपतला गाठा. यावरती तो म्हणतो मी जर का महिपतला गाठलं ना तर मी आधीच अडकला जाईन. त्यावरती ती सांगते पण तसेही अडकणार आहात तुम्ही, एक काय काम करायचं आहे माहिती आहे का, महिपतला सांगायचं आहे की साक्षीचं सत्य आपल्याकडे आहे अजूनही, म्हणजे आता साक्षी आपल्या ताब्यात आहे. मुळातच काय करायचं तर आता साक्षीला सांगायचं की अण्णा तुझे पकडले गेलेत आणि तिला आपल्याकडे घ्यायचं आणि महिपतला सांगायचं की साक्षी आपल्याकडे आहे आणि म्हणून जोपर्यंत तू आमचं सत्य सांगत नाहीयेस तोपर्यंत आम्ही तुला म्हणजे आम्ही आता साक्षीला काही करणार नाही आहोत. यावरती तो म्हणतो हो हे तर बरोबर आहे, पण आपण जर का महिपतला तिकडे सांगायला गेलो तर आपण दोघंजणं या प्रकरणामध्ये अडकू ना. यावरती ती म्हणते तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण काहीतरी करायलाच पाहिजे. नागराज म्हणतो बघू आपण महिपतच्या माणसांना त्याच्याकडे पाठवूया आणि त्यानंतर मग आता महिपतची माणसंच काय करतात ते बघूया. असं म्हटल्यावरती मग आता प्रेक्षकांनो पुढचा डाव सुरू होतो. आता महिपत पकडला गेलाय आणि मग अर्जुनने सगळ्यांना, प्रिया सोडून सगळ्यांना बोलवलंय आणि त्यानंतर अर्जुनने एक मीटिंग घेतली. अर्जुन सांगतोय की महिपतला मी पोलिसांच्या ताब्यात दिलंय, पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आता आपल्याला ही करायची आहे की मुळातच आता महिपत पकडला गेला तरी तो सत्य आता अचानकपणे सांगेल हे आपण सांगू शकत नाही आहोत. महिपत खूप बेरकी आहे, म्हणून मी सावंत इन्स्पेक्टरची भेट घेतली आणि सावंत इन्स्पेक्टरची भेट घेऊन मी सगळं बोललोय. त्यावरती रविराज म्हणतात, हे बघ सिनियर ज्युनियर, मला काय वाटतं माहिती आहे का, एक काम आपण करू शकतो. महिपतला जर आता लगेचच म्हणजे त्याला जर का त्याच्या जाळ्यात अडकवायचं असेल तर आपण एक गोष्ट करायची आहे आणि ती गोष्ट म्हणजे आता महिपतला आपण म्हणजे त्याला ट्रॅकर लावूया. महिपत ज्या ठिकाणी आहे ना त्याच्या इकडे आजूबाजूला असं सगळं लावायचं की तो कुणाशी बोलतोय, काय बोलतोय हे आता आपण त्याला अचानकपणे पकडू शकू. असं म्हटल्यावरती मग आता अर्जुन सांगायला लागतोय, ठीक आहे, पण हे त्याला कळलं नाही पाहिजे. कोणत्याही परिस्थितीमध्ये मुळातच महिपतला हे आपण कळूच द्यायचं नाही आहे. आणि कोण त्याला भेटते, काय भेटते, पण मला सांगू का, तुला अजूनही वाटत की मी असं का बोलतोय, पण खरं सांगायचं तर अश्विनपासून हे सत्य लपवायला लागेल, कारण अश्विन तन्वीला हे सत्य सांगेल. आणि त्यानंतर मग आता रविराज म्हणतात, तन्वीचं काय? त्यावरती तो सांगतोय की त्या दिवशी आम्हाला चकवणारी ती तन्वी होती, हे CCTV फुटेजमध्ये क्लिक झालेलं आहे. CCTV फुटेजमध्ये आम्हाला समजलेलं आहे की ती तन्वी होती. रविराज म्हणतात, तन्वीचा काय आहे हे सगळं, म्हणजे मला काहीच कळायला मार्ग नाही आहे की तन्वी याच्यामध्ये इन्व्हॉल्व. यावरती अर्जुन सांगायला लागतो, तेच मी तुला सांगतोय, आपण सध्या तरी एकच काम करू शकतो आणि ते काम म्हणजे सध्या तरी आपल्याला आता म्हणजे कुणालाच तन्वी, अश्विन आणि त्याचबरोबर नागराज काका ह्या तिघांच्या सोबत आता कोणताही कॉन्टॅक्ट न करता आपण आता हे सगळं करायचं. त्यानंतर रविराज सांगतात, चल आत्ताच्या आत्ता आपण जाऊया आणि सावंतांची भेट घेऊ आणि सावंतांना जे काही सत्य आहे ते सांगू. कल्पना सांगते, घरात कुणीही हा विषय काढायचा नाही आहे आणि कुणीही घरामध्ये हे सगळं काही बोलायचं नाही आहे. फायनली ठरतं की अश्विनला सुद्धा आता काही सत्य सांगायचं नाही, जेणेकरून तन्वीला समजेल. मग तोपर्यंत आता इकडे लगेचच सायली आणि म्हणजे रविराज आणि अर्जुन हे दोघंजणं निघालेले आहेत, ते म्हणजे सावंतांची भेट. त्यावेळेला अर्जुन आता सावंतांना सांगत आहे, हे बघा मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, महिपत हा खूप बेरकी आहे, तो असं तसं खरं बोलणार नाही आहे आणि त्याच कारणासाठी आपल्याला महिपतला जर का अडकवायचं असेल ना तर आता अशा पद्धतीने अडकवायला लागेल की त्याचाच दात त्याच्या घशामध्ये आपल्याला घालायला लागतील. यावरती लगेचच आता इकडे सावंत म्हणतात, हे बघा हा ट्रॅकर, महिपतच्या जवळच हा ट्रॅकर टाकला ना की आता तो जे काही बोलतोय ना ते आपल्याला 3 डिव्हाइसवरती ऐकायला येईल. एक म्हणजे माझ्या, दुसरं म्हणजे तुमच्या अर्जुन आणि तिसरं म्हणजे आपण रविराजांना एक ॲक्सेस देऊया असं आता ठरतं. आणि याची कल्पना फक्त आणि फक्त रविराज आणि आता या घरातल्या मंडळी यांनाच आहे, कुणीही आता याची वाच्यता करायची नाही असं ठरलं. मग आता अर्जुन इकडे रविराजांना सांगतोय, जे काही आपलं ठरलं होतं ना त्याप्रमाणे मी आता सगळं सगळं केलेलं आहे. आता हा नंबर तुझ्याकडे ठेवायचा आहे आणि कंटिन्युअसली आता इकडे महिपतला कोण भेटायला येतंय, महिपत काय करतोय आणि पोलीससुद्धा म्हणजे तिथले काही हवालदारसुद्धा आता आहेत जे महिपतला सामील आहेत आणि त्यामुळे ते महिपतला काही ना काही बातमी आता देऊ शकतात आणि या सगळ्यावरती आपण अपडेट ठेवायची आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नागराज काकांना काहीच बोलायचं नाही आहे की आम्हाला काही अंदाज आलाय किंवा नाही आलाय आणि तन्वीला पण नाही. यावरती रविराज म्हणतात, खरं सांगू का तर आता मला मला इतकं वाईट वाटतंय ना या सगळ्या गोष्टीचं की आपण हे सगळं जे काही करतोय ना त्यामध्ये जर का तन्वीचा काही हात असेल तर, असं म्हणत ते उदास झालेत. सायली सांगते, तुम्ही उदास होऊ नका, सगळं काही ठीक होईल, सगळं सत्य आपल्या समोर येईल. फायनली एक फोन अर्जुनकडे, एक रविराजांकडे आणि तिसरा फोन आता सावंतांकडे. आता महिपतला चौकशीला घेत. आता इकडे उलटं सुलटं महिपतची तपासणी चाललेली आहे. महिपतला विचारण्यात आलेलं आहे, मुळातच 25 वर्षापूर्वी तुम्हाला ज्या अपघाताचं आता इकडे कॉन्ट्रॅक्ट देण्यात आलं होतं तो अपघात कुणी घडवून आणला, काय घडवून आणला, त्याचं आता आम्हाला सत्य कळलं पाहिजे. त्यावर ते महिपत सांगतो, कुणी म्हणजे मला रँडम कोणीतरी सुपारी दिली होती आणि सध्या तरी आता इकडे महिपतने काहीच सांगितलेलं नाही आहे. ताबडतोब आता इकडे नागराजची लगेचच आता इकडे साक्षीला कॉल केला जातो. म्हणजे महिपतच्या माणसांनी तर साक्षीला कॉल केलेलाच आहे, पण त्याचबरोबर आता इकडे साक्षीला समजलेलं आहे की महिपतला किडनॅप करण्यामागे हात होता तो म्हणजे आता इकडे नागराजचा. आणि त्यानंतर ज्या वेळेला नागराजचा कॉल आलाय तर नागराज तिला धमकी देतोय. नागराज तिला सांगतोय, काहीही झालं ना तरीसुद्धा तुम्ही आता म्हणजे तुला या सगळ्यामध्ये मी काही सोडणार नाही आहे. कारण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुझ्या अण्णांना समजव, तुझ्या माणसांकरवी तुझ्या अण्णांना निरोप पाठव, तुझ्या अण्णांना सांग की जर का त्यांनी आमचं सत्य खोललं तर मात्र तुला काही आम्ही जिवंत ठेवणार नाही आहे असं म्हणत मग मात्र आता इकडे साक्षीला चांगलंच आता इकडे वेठीला धरलंय. साक्षीला तर काहीच कळत नाही आहे. त्यातच प्रेक्षकांनो आता इकडे सचिनला घराबाहेर काढलंय आणि सचिनला साक्षीला कॉल करून मी आता तुझ्याकडे येतोय, आपण इथून बाहेर जाऊया असं म्हटलेलं आहे. यावरती साक्षी आता त्याला खरं खरं प्रकार सांगते आणि सचिन माझे अण्णा आता पकडले गेलेले आहेत आणि त्यामुळे आता मला खरं तर या सगळ्यामध्ये तुझी मदत पाहिजे आहे. यावरती तो सांगतो, मी काय मदत करणार? ती सांगते, मी जेवढं सांगेन तेवढे कर, तू सध्या इकडे ये. सचिनला घराबाहेर काढल्यामुळे आता इकडे सचिन साक्षीकडे जायला निघालाय. त्याच वेळेला आता इकडे दुसरी खेळी खेळलेली आहे अर्जुन रविराजांनी. सगळ्यांना एकत्रित बोलवलेलं आहे आणि आता सगळ्यांना एकत्रितपणे बोलवल्यावरती की लगेचच रविराज सांगायला लागतायत की सगळ्यांनी एकत्रित जमायचं कारण म्हणजे महिपत पकडला गेलाय आणि नागराज महिपतनेच सुमनला किडनॅप केल्याची मला आता हे वाटते आहे. त्यावरती तू चिंता करू नको, आमचा तुझ्यावरती संशय होता पण आता काही संशय नाही आहे, कारण आता महिपतने तिला किडनॅप केल्याचं सांगितलंय असं म्हणत आता एक उलटी खेळी खेळण्यात आलेली आहे. पण महिपत बोललाय की उद्याच्या दिवसाला तो जे काही खरं आहे ते सांगणार आहे. आता महिपतपर्यंत हे दोघं जण जात नाही आहेत कारण आपण अडकू, पण आता त्यांना त्यांच्या जवळ जाण्यासाठी इकडे रविराजांनी ट्रॅप रचलाय की कोण जर का याच्यामध्ये इन्व्हॉल्व असेल तर तो तिकडे जाईल आणि का जाळ्यामध्ये अडकेल. आणि मग रविराजांनी खरी ठिणगी टाकलेली आहे. रविराज सांगतात, खरं सांगायचं तर आता मी महिपतने सांगितलेलं आहे सावंत इन्स्पेक्टरना की फक्त आजचा दिवस, आजच्या दिवसात मी आढावा घेईन आणि मला कुणी सुपारी दिली होती आणि त्याचबरोबर अनेक काही रहस्य मी उलगडेन असं म्हटल्यावरती आता इकडे रविराज म्हणतात असं तो म्हटलाय, पण त्याने सांगितलंय की आता सुमनला त्यांनीच किडनॅप केलंय, त्यामुळे मग आता लगेचच तू काही चिंता करू नको, आम्ही तुझ्यावरती उगाचच आता इकडे शंका घेतली होती, त्यामुळे खरंच मला माफ कर आणि तू हे असं दारू बिरू पिण्याचं काही हे करू नकोस, प्लीज प्लीज मी जे काही सांगते ना ते लक्षात ठेव असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इकडे पुढचं गोष्ट अशी घडले की हे दोघंजणं प्रिया सांगते आता करो वा मरो ही सिच्युएशन आलेली आहे आणि त्यामुळे आपल्याला काहीही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर ह्या सगळ्याचा बंदोबस्त करायला पाहिजे, कारण आत्ता आपण जर का तिकडे गेलो नाही तर मात्र आपल्या बाबतीत जे काही घडेल ना ते सगळं सगळं महाभयंकर असणार आहे. त्यावरती तो सांगतो ठीक आहे, मी एक काम करतो, आपण तिकडे जाऊया. आणि आता महिपतला डायरेक्टच साक्षीचा तो व्हिडिओ बनवलेला आहेस ना, तो आता व्हिडिओ आपण दाखवायचा आणि त्यानंतर तो जो काही उद्या आता सांगणार आहे ते तू अजिबात सांगायचं नाही असं आता बोलायचं. असं म्हटल्यावरती लगेचच दोघांचं ठरतं काय काय करायचं काय काय नाही करायचं आणि त्यानंतर मग आता पुढची गोष्ट समोर येते. लगेचच प्रिया आतताईपणा करते आणि आता महिपतला भेटायला जाते. प्रेक्षकांनो, इथेच प्रिया अडकलेली आहे. तिला जरी वाटत असलं की आपल्यावरती कोणाचंही लक्ष नाही आहे, पण आता तिच्यावरती लक्ष ठेवायला स्वतः स्वतः आता या सगळ्या गोष्टी तयार आहेत. म्हणजे मुळातच महिपतचा जो काही ट्रॅकर आहे तो ट्रॅकर आता सगळ्या गोष्टी ऐकवतोय आणि त्याचमुळे सगळ्या गोष्टी आता समोर आलेल्या आहेत प्रेक्षकांनो. यावेळेला आता लगेचच आणि ती त्याला सांगते, साक्षीला आम्ही ट्रॅप केलंय, जर का तुम्ही आता आमच्या विरोधात काहीही गोष्टी सांगण्याचा प्रयत्न केला तर मात्र गाठ आमच्याशी आहे, तुम्हाला कोणत्याही परिस्थितीमध्ये सोडलं तर जाणार नाहीच आहे, पण आता तुमची मुलगी तरी निवांत बाहेर आहे हे तरी बघा. यावरती महिपत म्हणतो, तुमची अपेक्षा काय? मी तुमच्याबद्दल सत्य न बोलणं ना, म्हणजे आता तू खरी तन्वी नाही आहेस हे नाही सांगायचं, नागराजने सुपारी दिली होती हे नाही सांगायचं, बरोबर ना? अजून काय बोलायचं आहे बोला. असं म्हणत महिपत आता या ट्रॅपमध्ये अडकलाय प्रेक्षकांनो. महिपत ट्रॅपमध्ये अडकलाय आणि प्रिया पण, कारण आता हे 3 ट्रॅकर जे काही लावलेले आहेत त्याच्यावरती बसून आता रविराज सगळं ऐकतायत. ऐकता ऐकता प्रतिमा आणि रविराज यांच्या तर पायाखालची जमीनच प्रेक्षकांनो हादरलेली आहे. आणि याच कारणामुळे आता मात्र रविराज इकडे सगळं ऐकतायत, म्हणजे तन्वी नाही म्हणजे. आणि त्यावरती प्रतिमा म्हणते, आधी आपण ऐकूया. त्यावरती तो सांगतो, ठीक आहे, डील आपली ठरली, माझी साक्षी जिवंत आहे हे कुणाला सांगायचं नाही आहे एक. आणि दुसरं म्हणजे आता तिला बाहेर पळून जायला मदत करायची. यावरती प्रिया म्हणते आहे, तिला जर का बाहेर पळून जायला मदत केली तर तुम्ही नंतर आमचं भांडं फोडाल. यावरती महिपत म्हणतो, शब्द आहे आपला, तिला जर का बाहेर जायला पळून दिली तर मी इकडे स्टेटमेंट देईल की मीच हे सगळं घडवून आणलं होतं, नागराज शेटने सुपारी दिली नव्हती आणि तुझं तर काय प्रश्नच नाही आहे. प्रेक्षकांनो, एक एक करत सगळी सत्य समोर आलेत. रविराजांना धक्का बस आणि आता आता मात्र सगळं प्रियाचं भांडं फुटलेलं आहे. रेकॉर्डेड सत्य घेत सगळेच जण प्रियाच्या समोर उभे ठाकलेत. आणि मग काय, मग प्रियाला आता मात्र एका ट्रॅपमध्ये असं काही अडकवण्यात आलंय की प्रियाला तिथून बाहेर पडणं हेच आता कठीण चाललेलं आहे. प्रेक्षकांनो, प्रियाला या सगळ्यामध्ये काहीच कळायला मार्ग नाही आहे की आपल्याला ह्या ट्रॅपमध्ये कसं अडकवण्यात आलंय. आणि आता तोच तो व्हिडिओ, ज्या व्हिडिओ म्हणजे ऑडिओ, ज्या ऑडिओमध्ये महिपत हे सगळं बोलतोय ते रेकॉर्ड झालंय, सगळ्यांनी सगळं ऐकलंय, अश्विनने ऐकलंय. खरी तन्वी तू नाही आहेस हे महिपतने बोललेलं सत्य आता सगळ्यांच्या समोर प्रेक्षकांनो आलेलं आहे आणि सगळेच जण आता चांगले चटपटलेले आहेत. लगेचच सायली प्रियाचं फाटकन थोबाड फोडत, खबरदार खबरदार, या घरामध्ये आता पुन्हा शिरण्याचा प्रयत्न केलास तर आता गाठ माझ्याशी आहे, असं म्हणत तिने आता खूपच मोठा गौप्यस्फोट केलेला आहे. प्रेक्षकांनो, मालिका गहजब चाललेली आहे आणि या सगळ्यामध्ये आता प्रियाचं भांडं तर फुटलंय, अर्धसत्य तर समोर आलंय, पण सायली खरी तन्वी आहे हे सत्य कोण समोर आणणार, पाहणं फारच रंजक ठरणार.